Wardha जिल्ह्यातील आष्टी शहीद धाडी शिवारात एस टी महामंडळाच्या बसचा भीषण अपघात झालाय. बस पलटी झाल्याने एकतीस प्रवासी जखमी झाले आहेत. Wardha येथे भीषण अपघाताची घटना घडली आहे. Wardha ते एस टी महामंडळाची बस उलटली आहे. अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. अपघातानंतर बग्याची मोठी गर्दी परिसरात जमली आहे. तर काही स्थानिक तातडीने बसमध्ये अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांची संख्या जास्त आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिकांनी पोलिसांना याबाबत फोनवर माहिती दिली. त्यानंतर लगेच स्थानिक नागरिकांनी मदत कार्याला सुरुवात केली. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने सर्व प्रवाशांना बसमधून काढण्याचे शारीरिक शक्तीने प्रयत्न सुरू केले. तसेच तातडीने रुग्णवाहिका घटनास्थळाच्या दिशेने रवाना करण्यात आल्या. जखमींवर तातडीने उपचार व्हावेत या हेतूने रुग्ण रुग्णालयाच्या दिशेला रवाना करण्यात आले. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. या अपघातात एकतीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी पाच प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बस तळेगावकडे जात होती. बसमध्ये जवळपास पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. पण धाडीसीवर एस टी बस रस्त्यावर पलटी झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. घटनेनंतर जखमींना रुग्णवाहिकेच्या मदतीने आष्टी Amravati रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. स्थानिक नागरिक आणि पोलिसांकडून घटनास्थळी मदत कार्य सुरू आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.